नमस्कार, तर कसं आहे, मी आदित्य पुन्हा आपलं स्वागत करतोय आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघा आलो आहे, ॲक्च्युली आलो आहे आपण कालच रेवदंड्यात स्टेला होतो आणि आता आलो आहे आपण alibag मध्ये. alibag मधनं आपण निघालो जायला ते म्हणजे खांदेरी उंदेरी, प्रसिद्ध असा किल्ला रायगड तालुक्यातला. आणि आता बघू, आता पुढे निघालोत, आता पुढे जाऊन बघू आता गड कसा आहे काय आहे. भेटू आपण डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी. बोल. मी आता थळ गावामध्ये पोचलो आहे. आता चाललंय बोटी, बोट येणार आहे आता. तर माझ्यासोबत विघ्नेश आहे. खूप सुंदर दिसतेस. एवढं का पांढरा पडलाय तू?
गोरा आहे ना मी पहिल्यापासून.
अच्छा, ओके.
माझा जन्मच तर मी गोरा आहे.
ची बोट आले, आम्ही सगळे बसलेत पण बोटीत. तर निघायचं गाडावर.
कडक येतोय हा, पण कडक येतोय.
इकडे आहे तो उंदेरी आणि तिकडे आहे अजून तो खंदेरी. आता एक्झॅक्ट पहिले कुठं जायचं ते आपल्याला अजून आयडिया नाही आहे. बोट जिथं चालले तोपर्यंत जाऊ दे, नंतर बघू. पोचलो आता खंदेरी गाडाच्या इथे.
आता आपण आलोय वेताळ देवा नंदीशाच्या इथे मंदिरात.
सोंडाळा मासा, ह्याला जो मासा जो समुद्रात मिळाला कोणा बोटवाला, तर हे समुद्रात हा मांस विकतात आणि ही तलवार देवळात वेताळ देव आहे, हे शस्त्र म्हणून देवळात आणतात.
अच्छा,
हे ओरिजिनल आहे.
हा बघ,
हा सौंदर्य
ऐकतानाच झाला.
भंडारी म्हणून होते, त्यांनी ह्या अं, पहिला मंदिराची स्थापना केली त्यांनी, नंतर मग किल्ला बांधला. किल्ला बांधल्यानंतर अठराशे सदुसष्ट मध्ये याचा जीर्णोद्धार झालाय मंदिराचा. त्या काळी शंभर रुपयात मंदिर बांधलेलं आहे, शंभर रुपयात बांधलेलं आहे. आणि ते हे स्ट्रक्चर तेव्हाच तसंच आहे, फक्त पत्रे चेंज केले आम्ही, लाद्या भिंती पण अजून मातीच्याच आहेत, फक्त आम्ही वरून त्याला थोडंसं प्लॅस्टर करतो.
हे खांबे ते तेव्हाचे.
खांबे तेव्हाचेच आहेत. अठराशे सदुसष्ट मध्ये याचा जीर्णोद्धार केला. एक इंग्रज अधिकारी होता, त्यांनी केला. तिथे बाहेर बाहेर लिहिलेलं आहे बघा, शिलालेख आहे.
संकटाला किंवा हा देवाला आतमध्ये संकटातून सोडवतो. दर्याचा राजा वेताळदेव शंकराचा कलयुगी अवतार. वेताळदेव महाराज की.
जय. कसल्या तोफा आहे तो.
शेवाळ पकडले, गोडा पाणी आहे.